फुले आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व बहुजनवादी महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करून आजच्या शिवाधार प्रकल्पाच्या भूमिपूजन समारंभासाठी या ठिकाणी देवळा शहरामध्ये जे आले आणि खऱ्या अर्थानं मागची साठ दशके दिल्लीच्या हिमालयाला सह्याद्री म्हणून जे साथ देत आहेत ते या देशाचा संबंध, देशाचा आराध्य दैवत संबंध देशामध्ये त्यांनी maharashtra चा दबदबा जिवंत ठेवलाय ते पद्मविभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब. खर तर इतिहासामध्ये निष्ठा तुम्हा आम्हाला ऐकायला, बघायला, समजायला मिळते, पण वर्तमानामध्ये फक्त निष्ठा नावाचा शब्द जरी उच्चारला तरी maharashtraमध्ये एकच नाव घेतलं जातं आणि ते नाव म्हणजे आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब. मी स्वप्नात आहे लंके साहेब. लंके साहेबांनी सांगितलं होतं साहेब येतीलच, लंके साहेब म्हणजे ताई सुद्धा आल्यात. खरं तर ज्या सातत्यानं आमच्या पाठीशी उभ्या आहेत त्या संसदरत्न, महासंसद रत्न सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे, आदरणीय खासदार निलेशजी लंके साहेब, सन्माननीय खासदार भास्करजी भगरे सर, ज्यांना शिवनिश्चल सन्मान देऊन आपण सन्मानित केलं ते विलास बडे सर, मंगेश चिवटे सर, बंडू काका बच्छाव, सन्माननीय दादासाहेब सूर्यवंशी, आदरणीय निंबाई सूर्यवंशी, कोमलताई कोठावदे, सन्माननीय नितीनजी ठाकरे साहेब, आदरणीय प्राचार्य हितेंद्र आहेर सर, त्याचसोबत सर्व सन्मान्य माझ्या भावंडांनो आणि भगिनींनो, मागची तेरा वर्ष आम्ही अविरतपणे शिवनिश्चल ट्रस्टच्या माध्यमातून आई वडील नसणाऱ्या अनाथ मुलांसाठी साहेब काम करतोय. साहेब, ज्या मुलांना आई नाही, ज्या मुलांना वडील नाही, असे एकशे अठ्ठावीस मुलं आज रोजी आमच्या शिवनिश्चल ट्रस्टकडे दत्तक आहेत. आमच्या पाच अनाथ मुलींची सुद्धा लग्न साहेब शिवनिश्चल ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करून दिलेली आहेत. साहेब, कुठलाही चेहरा या संस्थेला नाही साहेब, कुठलाही ग्लॅमर संस्थेला नाही, सामान्य आम्ही शेतकरी कुटुंबातली सगळी मुलं हे हे सगळं काम करत असतो. हे करत असताना साहेब आमच्याकडे असणारी मुलं अशी आहेत, एक दोन मुलांची फक्त प्रातिनिधिक स्वरूपात माहिती आपल्याला सांगतो. साहेब, पलीकडे एक तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये मुली होतात म्हणून एका बापानं पत्नीला आत्म मारलं, तिचा खून झाला आणि त्यानंतर स्वतःच्या नऊ वर्षाच्या मुलीवर बापानं बलात्कार केला, तिला दिवस राहिले म्हणून मुलीला मारून टाकलं आणि त्यानंतर परिस्थिती साहेब अशी उद्भवली की ती मुलगी मरून गेली, लहान मुलगी घरामध्ये आहे चार वर्षाची, आणि त्यानंतर बाप जेलमध्ये गेला, त्या मुलीला सांभाळायला कोणी नाही, आम्ही नाव सांगू शकत नाही. मागच्या आठ वर्षापासून त्या मुलीला सांभाळायचं काम साहेब आम्ही करतोय. साहेब, गणेश माळी नावाचा आमचा मुलगा आहे, या मुलावर नियतीनं अन्याय केला, जन्मताच साहेब दोघंही हात नाहीत या मुलाला. या मुलाला हात सामान्य कुटुंबामधला मुलगा आहे, कुठलाही आधार नसणारा मुलगा. या मुलाला आम्ही दोघंही हात बसून तो स्वतःच्या बळावर उभा राहिला पाहिजे याकरता प्रयत्न साहेब आमच्या माध्यमातून चालू आहे. राखी सावंत नावाची मुलगी आहे, नियतीनं अन्याय केला, दोघंही पाय दोघंही हात वाकडे आहेत, चालता येत नाही. आणि म्हणून साहेब त्यांचा सांभाळ शिवनिश्चल ट्रस्टच्या माध्यमातून मागच्या तेरा वर्षापासून करतोय. एकशे अठ्ठावीस मुलं आमच्याकडे दत्तक आहेत आणि आम्ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपात पाच मुलं वरती आणलीत, पण या मुलांची प्रत्येकाची कहाणी जर सांगितली तर हृदयाला पाझर फोडणारी कहाणी आहे साहेब. आणि ही शेतकऱ्याची मुलं आहेत आणि यांना अपेक्षा शेतकऱ्यांच्या नेत्याकडून आहे. साहेब परभणी जिल्ह्यामध्ये मागच्या महिन्यामधली घटना आहे. आज आपण आक्रोश मोर्चा करता सगळे नाशिकमध्ये होतो. साहेब परभणी जिल्ह्यामध्ये सचिन जाधव नावाचा शेतकरी आहे. या सचिन जाधव नावाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि सचिन जाधवासोबत एकट्यानं आत्महत्या नाही केली, त्याची पत्नी निलिमा सचिन जाधव या दोघांनी आत्महत्या केली. आणि त्यावेळी ज्यांचं या सचिन जाधव यांचं पोस्टमार्टम झालं त्यावेळी समजलं की निलिमा सचिन जाधव यांच्या पोटामध्ये तीन महिन्याचं बाळ होतं. ही आत-, आत्महत्या नाही, ही इथल्या व्यवस्थेने केलेली हत्या आहे, हे आमचं ठाम मत आहे. कारण ही जी शेतकऱ्याची मुलं आहेत, ही अनाथ मुलं जी आहेत, ही रस्त्यावर पडतात. ही भविष्यामध्ये इथे यंत्रणेला विचारणार आहेत, इथल्या व्यवस्थेला विचारणार आहेत की आमचा वाटा कुठं आहे, आम्हाला विचारावा लागेल हा प्रश्न. साहेब आपण सातत्यानं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहात. भारताच्या इतिहासामध्ये फक्त तीन वेळा शेतकरी कर्जमुक्त झाला. पहिल्यांदा शेतकरी जो आहे हा जगद्गुरु तुकोबारायांनी कर्जमुक्त केला, त्यानंतर शेतकरी जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्जमुक्त केला आणि त्यानंतर लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी शेतकरी कर्जमुक्त करून दाखवला. साहेब आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं आज आपल्या आधाराची वाट पाहतायत, आपला आधार आमच्या पाठीशी आहे. साहेब ही मुलं तुम्हाला आम्हाला शिकवावी लागतील, कारण आम्हाला माहिती आहे हे सगळं उभं करताना प्रचंड त्रास आहे. पण आम्ही विचार करतो की आम्ही महात्मा फुलेंच्या विचारावर चालतो, आम्ही शाहू महाराजांच्या विचारावर चालतो, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालतो. लोकांनी त्यांना मारायला माणसं पाठवली होती, आमच्यावर तेवढा नाही. आम्ही या मुलांकरता काम करतोय साहेब, अविरतपणे काम करत राहणार. आणि जयंत पाटील साहेब आणि आदरणीय पवार साहेबांना माझी आनंद विनंती आहे की साहेब या कोनशिलेचं अनावरण आपल्या हस्ते व्हावं अशी आमची विनंती इच्छा होती. याचं कारण असं आहे की स्वातंत्र्यपूर्व काळामधला इतिहास आहे की ज्या ज्या संस्थांना शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गाडगे बाबांनी ज्या संस्थांचं अनावरण केलं त्या संस्था आजही जिवंत आहे. आणि स्वातंत्र्यानंतरचा इतिहास आहे की ज्या ज्या संस्थांच्या पाठीवर आदरणीय जयंतराव पाटील साहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी हात ठेवला त्या संस्था आजही लोकांसाठीच काम करतात. आणि साहेब हा विश्वास आम्ही देतो की येणाऱ्या काळात सुद्धा शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट ही संस्था लोकांच्या आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांसाठीच काम करेल. आणि मी या ठिकाणी आदरणीय सुप्रियाताई असतील, आदरणीय निलेश लंके साहेब असतील, आदरणीय भास्कर भगरे सर असतील यांच्या ऋणात राहू इच्छितो. आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद भाऊ. याच्यानंतर पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्यांनी शेती व मातीशी आपली नाळ जुळून ठेवली ते आपले सर्वांचे आवडते सन्माननीय विलास बडे.